आपण पाहत आहात Super fast 24 tass न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
परभणी शहरातील शंकरनगर येथे 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नात रमाताई आंबेडकर तेलतुंबडे यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरा करण्यात आला. 2 ऑक्टोबर रोजी शंकरनगर येथे धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त वर्षावास समाप्तीचाही कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस परिसरातील सर्व बौद्ध बांधवांनी रमाताई आंबेडकर तेलतुंबडे यांचे जंगी स्वागत केले. त्यानंतर त्यांच्या हस्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आले आणि पंचशील ध्वजाचे ध्वजारोहणही करण्यात आले. बुद्ध विहारातील तथागत भगवान बुद्ध यांची मूर्ती उपस्थित सर्वांच्या वतीने पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. भंते पी धम्मानंद यांनी यावेळी उपस्थित उपासक उपासिकांना त्रिशरण पंचशील दिले. शंकरनगर जयंती समितीचे अध्यक्ष वैभव वाकळे आणि समितीच्या वतीने रमाताई आंबेडकर तेलतुंबडे यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी मंचावर भंते पी धम्मानंद, वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा प्रशिक्षक प्राध्यापक डॉक्टर सुरेश शेळके, वंचित महिला जिल्हाध्यक्षा सुनीताताई साळवे, शिवसेना शिंदे गटाचे नेते प्रवीण देशमुख, नगरसेवक प्रशांत सांगळे, युवा नेते धम्मदीप भैया रोडे, बौद्धाचार्य एम. एम. भरणे, बाळासाहेब पानपट्टे, बौद्धाचार्य बाबासाहेब धबाले, ओबीसी नेते कृष्णा कटारे तसेच जयंती समितीचे अध्यक्ष वैभव वाकळे यांची उपस्थिती होती. बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाच्या वर्षावास महिला मंडळाच्या वतीने बौद्ध विहारात दररोज वाचन करण्यात आले. त्याचा समारोप आज करण्यात आला. त्यानिमित्ताने महिला मंडळाचा सत्कारही रमाताई आंबेडकर तेलतुंबडे यांच्या हस्ते यावेळेस करण्यात आला. वर्षावास समाप्तीनिमित्त उपस्थित सर्वांना खीर वाटप करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रकाश जल्लारे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार अमोल वाकळे यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अमोल वाकळे, अभिषेक वाकुडकर, मंगेश घुगे, संतोष गायकवाड, देवीदास गायकवाड, नितीन रणखांब, किशन वाकळे, सुमेध घनसावंत, आकाश शेळके, अभिजित नंदनवरे, अर्जुन परिहार, आदित्य बनसोडे, अनिकेत चाटे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमास मोठ्या संख्येने शंकरनगर परिसरातील बौद्ध उपासक आणि उपासिका यांची उपस्थिती होती. काय समाजाला संदेश द्यायला, शुभेच्छा काय द्यायला? आज आपल्या तेलतुंबडे ताई सुद्धा रमाताई तेलतुंबडे आंबेडकर नात आल्या होत्या. परभणीमध्ये त्यांचा जंगी स्वागत झाले, काय सांगाल?
प्रथमतः समस्त भारतीयांना 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हा महोत्सव भारतमध्ये सर्वत्र साजरा होत आहे, कारण एका उपेक्षित, वंचित, दुर्लक्षित अशा घटकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी हा जागतिक धम्म प्रदान केला आणि त्यांची आजची जी प्रगती आहे, उत्कर्ष आहे, हा त्याचाच एक भाग आहे. आणि म्हणून सम्राट अशोकानंतर जर या धम्माला गती देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. आणि त्यांच्याच नात आदरणीय रमाताई आंबेडकर आपल्या परभणी नगरीमध्ये आल्या आणि त्यांनी इथं सर्व जनतेस बाबासाहेबांचा विचार, बुद्धाचा विचार आणि जागतिक वैश्विक स्तरावर आपली असलेली कर्तव्य याबद्दल जाण करून दिली. आणि येत्या ह्या विश्व गुरुमध्ये आपल्याला जर कुणाला पाहायचं असेल तर ते फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि त्यांच्याच प्रज्ञेने आमच्या भारताचं उत्कर्ष होऊ शकतो आणि आम्ही जे महासत्ताक भारताचं जे स्वप्न पाहिलं आहे ते साकार होऊ शकतं. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी या भारतातील जनतेला, या बौद्ध समूहाला जागतिक स्तरावर एक सन्मान दिला आहे, न्याय दिला आहे आणि ते नातं जोडलं आहे आणि त्यामुळंच या समाजाचा उत्कर्ष आणि भारताच्या जडणघडणीमध्ये त्याचा पूर्ण वाटा आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचारच हा आमूलाग्र आहे आणि तो आत्मसात केल्यास नक्कीच भारताचं कल्याण होणार आहे.
धम्मचक्र पौर्णिमेत काय संदेश द्या समाजाला, काय सांगा?
आज 69व्या धम्मचक्र परिनिर्वाण दिनाच्या माझ्या समाजासाठी, जे जे बाबासाहेबांना मानतात त्या सगळ्यांना माझ्या शुभेच्छा. 1956 नंतर आता तसं पाहिलं तर खूप प्रगती झालेली आहे. बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. मधले थोडेसे दिवस जरा हे काही 8-10 वर्षामध्ये जी काही ग्लानी आली आहे ती मला वाटत आहे आता ऊर्जा भरल्यासारखी वाटत आहे. यावेळेस मी खूप प्रोग्राम केलेले आहेत. समाजामध्ये खूप चांगले पॉझिटिव्ह दिसत आहेत मला आणि मला वाटत आहे की हा माझा समाज संघर्ष करण्यास तयार आहे.
आज बोलताना आता असं म्हणाले की बाबासाहेब वाचणं खूप आवश्यक आहे आणि जगणं खूप आवश्यक आहे.
हा.
आपण बोलताना
मी असं म्हटलं की बाबासाहेब वाचणं आवश्यक आहे, कारण सध्या असं लक्षात येत आहे की काही संस्था किंवा काही लोक बाबासाहेबांच्या विचारांवर घातक ठरत आहेत. तेव्हा मी जेव्हा जेव्हा सगळीकडे जाते तेव्हा मी सगळ्यांना सांगते, दुसरं कोणाचं ऐकण्यापेक्षा बाबासाहेब पुन्हा एकदा वाचा, त्यांना पुन्हा एकदा क्रिएट करा आणि संघर्षाला सुरुवात करा.
शेवटचा प्रश्न, आजच्या या पाहिलं तर आपण वाकळेसारखे तरुण पुढे येऊन काम करताय. चळवळीतल्या तरुणांवर फार मोठी जबाबदारी आहे धम्म चळवळीची आणि आंबेडकरी चळवळीची. काय संदेश द्याल?
या धम्म चळवळ असू द्या किंवा पॉलिटिकल किंवा सामाजिक कोणती, आता ही तरुणांचीच संघटना व्हायला पाहिजे, कारण तेच आता हे संघटना पुढे नेतील असं मलाही खात्री वाटते. आणि आज जे काही हे सगळे तरुण मंडळी जी कामं करत आहेत त्यांना माझ्या शुभेच्छा आणि त्यांनी असंच काम करत राहावं. पुढचे दिवस आपलेच आहेत.
आम्ही वर्षावासाचा 3 महिन्याचा कार्यक्रम इथे आमच्या शंकरनगर समाज मंदिरामध्ये घेत आहोत आणि ह्या वर्षावास समाप्तीला आम्हाला कोणतरी विशेष उपस्थिती म्हणून आम्हाला एक चांगल्या रमाताई आंबेडकर ह्या आल्या आणि यांचे नियोजन लावण्यासाठी आम्ही खूप खूप नियोजन केलं होतं आणि वेगवेगळ्या प्रकारे आम्ही त्यांचं स्वागत करण्याचा आम्ही प्रयत्न केला. हा छोट्या काही प्रयत्न आमचा आणि खरंच लोकांना खूप आनंद झाला. आमच्या इथे स्वतः बाबासाहेबांची नात माननीय रमाताई आंबेडकर ह्या आल्या आणि सर्वांना आनंद झाला आणि त्यांनी हे त्यांना बी हे कार्य जसं त्यांना कळालं की बाबासाहेबांची नात रमाताई आंबेडकर येत आहेत, त्यांनीही उत्साहात त्यांचं स्वागत चांगल्या प्रकारे केलं आणि सर्व लोकांनी हा चांगल्या प्रकारे प्रतिसाद आम्हाला दिला आणि हा कार्यक्रम चांगला उत्साहित साजरा झाला. त्याबद्दल मी सर्वांचे आभार.